नमस्कार, श्रीषाच ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज श्रीषा चालली आहे आजी बाबांना भेटायला आणि घरी आल्याबरोबरच आजीच्या हाताने असे मनीमाऊसारखे दूध पिले. इकडे तोपर्यंत आम्ही पण सगळ्यांनी चहा घेतला आणि चहा झाल्याच्या नंतर मग जराशा गप्पा मारल्या आणि जेवण पण केले.
गरम आहे का? गरम आहे का? गरम आहे का? बाबा नको बघू.
चला तर आता श्रीषाच्या आजीच्या घरासमोरचा परिसर दाखवते. हे समोर तुळशी वृंदावन आहे. त्यानंतर इकडे पेरूचे झाड आणि घरासमोर खूप सगळी झाडे आहेत. ह्या पेरूच्या झाडाला खूप सगळे पेरू लागले होते. इकडे दोन्ही श्रीषाच्या आजींच्या गप्पा सुरू होत्या. इकडे बाबा पप्पांना बोलत होते आणि श्रीषा अगोदरच गाडीमध्ये जाऊन बसली होती.
मम्मी, हे झाड का म्हणून सुकलं? बाय कर श्रीशा आजीला, बाय कर.
बाय म्हणले ना, म्हणले ना बाय.
ए लाडूबाई, इकडे बघ, बाय कर आजीला म्हणा बाय.
आजीला बाय बाय करून आम्ही निघालो आणि त्यानंतर पोहोचलो इथे श्रीषाच्या आत्याच्या नवीन सुरू होणाऱ्या हॉटेलवरती. तर इथे आम्ही गाडी पार्क केली. हे आहे हॉटेलचं एंट्रन्स. खूप सुंदर असं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. नगरमधील नगर मनमाड रोडवरती कायनेटिक चौकामध्ये हे हॉटेल आहे. खूप सुंदर असं हे हॉटेलचा परिसर आहे. सगळ्या बाजूंनी छान अशी झाडं आहेत आणि हा मध्यभागी असा लॉन केलेला आहे. तर इथे तुम्ही तुमचा बर्थडे पार्टी असेल, त्यानंतर काही छोटे मोठे कार्यक्रम असतील, डोहाळ जेवण वगैरे असे तुम्ही पार्टी पण इथे करू शकता. त्यासाठी हा सगळा लॉनचा भाग ठेवलेला आहे. त्यानंतर आतमध्ये एंट्री बघूयात आपण, चला आता. तर आतमध्ये पण एकदम प्रशस्त अशी स्पेस आहे आणि तुम्हाला ए सीमध्ये मस्त इथे बसायची व्यवस्था आहे. इकडे बघा, श्रीषा आणि दादा दोघे इथेच खेळायला सुरू झाले. त्यानंतर मग आम्ही आलो आमच्या ग्रामदेवतेच्या दर्शनासाठी.
पड, पाय पाय पड, डोकं टेकव खाली. हो, दुसरा पण कसं करतोय ग?
मला चावतोय तो. मला चावतोय तो.
काय करतोय? तुला चावतोय? त्याला म्हणा चावू नको.
चावू नको, मी तुला हात लावू नाही आता. मी तुला आता हात लावू वे.
काय बाळा ते?
नाही.
काय आहे?
चला तर आजचा ब्लॉग इथेच संपवते. ब्लॉग पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.